Changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पुसेगावच्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये अ, फार सुंदर असा घरचा साज पाहिला, म्हणजे सप्तहिंदकेसरी सुंदर आणि वजीर पाहिला गट क्रमांक बावीस मध्ये ते जाते.
राम
अ, काय सांगाल, आज घरचा साज पळवला?
पळवला. आता काय आहे, घरचं नाही तर कुठलं पळवावर? आपल्याला आपली बैल प्यारी असतात ना, म्हणून घरचा कसाच पळवला.
हा, आणि अ, विशेष म्हणजे कडेनं जिद्दीनं पाहिली दोन्ही बैल, काय सांगाल त्याविषयी?
शंभर टक्के.
हा,
आत आतनं कोणी पळेल, कडाने पळून त्यांनी गट पास केला. ए, आम्ही हिंदकेसरी तिथंच झालोय, बस समाधानी.
अ, काल अ, ज्यावेळेस समजलं कडनं फाटे आले त्यावेळेस काय प्रतिक्रिया होत्या तुमच्या टीमच्या वगैरे सर्व?
नाही नाही, आमची पोरं कधी भेट नाहीत.
हा,
घरचा साज होता का आणि सवची गाडी लागली ना, प्यायचं काय कारण आहे त्यात? तेव्हा रक्तात नाही आमच्या आणि त्याच्याही नाही.
आणि अ, तुम्ही जसं म्हटलं त्याच्या पण रक्तात नाही, कारण अ, एक अ, सुंदर म्हटलं की जिद्दी बैल म्हटलं जातं आणि अ, जेव्हा सर्व अ, जणांचं लक्ष असतंय त्यावेळेस कधीच नाराज नाही करत.
हो, आता ते सगळी वर्ण त्याचाच गजर चालला होता ना, किती प्रेक्षक आहे.
मग तो
मग ते त्याच्या त्यांच्या सगळ्यांचं समाधान करता तो पळतो ना, आणि पळाला तो.
बर. अ, आज बरेचसे लांबून अ, अ, सर्व मंडळी आले तात्या, अ, तुम्हाला भेटतायत अमरावतीवरनं, बीडवरून, जालनावरून, नाशिकवरून, बेळगाववरून.
खूप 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 सगळीकडनं आले.
अ, तर अ, कसं वाटतंय म्हणजे अ, आज बैलगाडा मालक म्हणून काय वाटतं?
नाही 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 मन भरून आला आज. म्हणजे नाही का, आपल्यावर आजही प्रेम करतात ना लोक.
हा, बर.
आज अकरा वर्ष झाला आम्ही बैल पळतोय. जे अकरा वर्षापूर्वी प्रेम होतं ते आज पण आहे ना. हे सातत्य महत्वाचं आहे आणि लोकांना तोही नाराज करत नाही.
अ,
कडाने पळून आज गट पास केलाय, सोपं नाही ना.
बर. अ, आता तब्येत वगैरे व्यवस्थित आहे ना? पाय पायाला हा, पण अ, तो म्हणजे एक अ, त्याला काय सांगितलेलं का सुंदरला की बाबा आज काय अ, सांगता का त्याला की बाबा मोठं मैदान झालं की असं काय?
ओके, थोडी झाली इंजुरी, बघू करू, होईल. सांगायला लागत नाही त्याला, त्याला सांगायला लागत नाही त्याला.
हा,
ह्या सगळ्या लोकांच्या भावना कळतात त्याला.
भावना करतात, बरोबर. बरं, तर ते आज काय अपेक्षा राहतील घरचा साजकडून, घरचा मग घरच्या जोडीकडून?
काय सेवेकरी महाराजांची काय इच्छा असेल ती ठरवतील संध्याकाळी.
हा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. हो, नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज घरचा साज पळवला?
हो, पळावला.
हा, कश कशा पद्धतीने जोडी पाहिली आज?
चांगली पळाली गाडी.
हा, आणि अ, एक अ, म्हणतात ना की अ, अ, सुंदर ज्या पद्धतीनं जिद्दीने धावतो त्या पद्धतीनेच अ, वजीर पण त्याच अ, गतीवर चाललाय म्हणावं लागेल.
हो, एवढा मोठा अड्डा, दोन्ही बैल एका मालकाची, कुणाची नाहीत, मग पळावली हौसन आम्ही.
बर,
चांगली पळाली गाडी.
ज्या- तुम्ही समोर थांबलेला ज्यावेळेस अ, बर, खाली होता, सुट्टीला होता, सुट्टीचा थरार कसा होता, कसं काय?
नाही, खाली होतो. टाकूनच चाललेली गाडी खालपासून.
हा,
दोन्ही बैलांना खाली स्पीड जास्त आहे ना.
बर. अ, तरी तात्या अ, प्रेक्षकांना काय आव्हान कराल सेमीला आणि फायनलला, जी चाहते झाले सुंदरचे वगैरे?
आता त्यांना एकच आव्हान करेल की सगळ्यांनी एक जीवाने त्याला आशीर्वाद द्या आणि आज त्याच्यावर गुलाल पडू द्या.
हा, बर, चालेल, धन्यवाद गुंडाभाऊ.
धन्यवाद.